स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यानं राज्यातील विरोधी पक्ष खडबडून जागे झाले. राहुल गांधींनी ज्याप्रमाणे मतदार यादीच्या आणि मतचोरीच्या मुद्द्यावरून आरोपांची राळ उठवून दिली, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीनेही त्यांच्याच पावलावर पाऊल टाकले. त्यातही UddhavThackeray आणि RajThackeray यांची निवडणुका EVM ऐवजी मतपत्रिकेवर घेण्याची मागणी म्हणजे आगामी निवडणुकीत दिसणाऱ्या संभाव्य पराभवाचे पडसादच म्हणावे लागेल. विरोधकांनी पहिल्यांदा राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम आणि दुसऱ्या दिवशी राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी मतदार यादीचं कारण पुढे करत निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी केली. राज्यातील विविध पक्षांचे कार्यकर्ते या निवडणुकांची वाट पाहत असताना अशी मागणी करणं म्हणजे एक प्रकारे आधीच पराभव मान्य करून त्याबद्दलची स्क्रिप्ट लिहिण्याची तयारी असावी का? निवडणुका लढण्यासाठी कोणताही मुद्दा नसल्याने ही राजकीय स्टंटबाजी असावी का? यासह एकूणच या संपूर्ण विषयाबद्दल सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. राज्यातील सर्वच राजकीय पक्षांना मुंबईसह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress या तीन पक्षांची Mahayuti आणि उबाठा गट, SharadPawar गट आणि Congress यांची महाविकास आघाडी अधिक RajThackeray अशा दोन प्रमुख गटांमध्ये पुन्हा एकदा संघर्ष पेटणार आहे. खरं तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे निकाल आता त्या त्या शहरातील विकास कामे ठरवत असतात, परंतु अशा वेळी उबाठा गट आणि मनसेने महापालिका निवडणुकांमध्ये मतपत्रिकेद्वारे मतदान करण्याची मागणी केली आहे. मात्र त्यांची ही मागणी त्यांचा स्वतःवर आणि पक्षाच्या ताकदीवर असलेल्या अविश्वासाचं प्रतीक वाटतंय. एकीकडे देशभरातील मतदारांनी EVMला आपली पसंती दर्शवली आहे, त्यात आता पुन्हा जुन्या पद्धतीने मतदान करणं हे मागासलेपणाचं लक्षण तर आहेच, शिवाय विरोधकांच्या पराभूत आणि नकारात्मक मानसिकतेचंही द्योतक आहे. आगामी महापालिका निवडणुकीत मुंबईकरांकडे मतं मागण्यासाठी उबाठा गट आणि मनसेकडे एकही मुद्दा नाहीये. मुंबईतील भूमिगत मेट्रो रेल्वे सेवा, कोस्टल रोड, नवी मुंबईतील नवं विमानतळ यासारख्या प्रकल्पांच्या यशामुळे निश्चितच मुंबई महापालिकेचा निकाल त्यांना स्पष्ट दिसतोय. त्यामुळेच त्यांची ही धडपड सुरू असल्याचं दिसतंय. तब्बल 3 दशकं मुंबईची सत्ता हातात असूनही उबाठा आणि मनसेकडे मुंबईकरांना सांगण्यासारखं एकही काम किंवा प्रकल्प नाही. त्यामुळे मुंबईकरांची मतं फिरवण्यासाठी कुठली तरी लाट किंवा भावनिक मुद्दा पुढे करण्याचा हा त्यांचा खटाटोप दिसतोय. वास्तविक लोकसभा निवडणुकीतही EVMद्वारेच मतदान झालं, परंतु त्यावेळी महाविकास आघाडी किंवा ठाकरे बंधूंनी EVM विरोधात शब्दही काढला नाही. त्यानंतर विधानसभेत पराभव पदरात पडल्यावर मात्र EVM, मतपत्रिका आणि मतचोरी असे मुद्दे उपस्थित करण्यात आले. त्यानंतरही बराच काळ महाविकास आघाडीतील कुणीच काही हालचाल केली नाही. मात्र आता अचानक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्तानं पुन्हा एकदा त्यांनी आपलं रडगाणं सुरू केले.
गेली 25 ते 30 वर्षे मुंबईकरांनी उद्धव ठाकरेंचा कारभार जवळून पाहिलाय. शिवाय त्यांच्या पक्षाचा पालिकेतील भ्रष्टाचारही जवळून पाहिलाय. कोरोना काळात केलेले घोटाळेही मुंबईकरांनी सहन केले. मात्र आता मुंबई महापालिकेतून आपल्याला कुणीच सत्तेबाहेर काढू शकत नाही असा गैरसमज असलेल्या उबाठा गटाला या सगळ्याची किंमत मोजावी लागू शकते. या उलट नुकतीच सुरू झालेली आरे कॉलनी ते कफ परेड ही भूमिगत मेट्रो रेल्वे सेवा पूर्णपणे वाहतुकीस खुली केल्याच्या दुसऱ्या दिवसापासून या मेट्रोने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या संख्येत भरीव वाढ झाल्याचं दिसून आलं. उद्धव ठाकरेंनी मात्र याच मेट्रोचं काम थांबवलं होतं. या वेगवान आणि सुखदायक प्रवासापासून मुंबईकरांना 3 वर्षे वंचित ठेवण्यात आलं होतं. केवळ मेट्रोच नव्हे तर Mahayuti सरकारने केलेली अनेक कामं मुंबईकरांच्या पसंतीस पडली आहेत. ही सगळी कामं पाहता मुंबईकरांनी यावेळी महापालिकेची सत्ता कुणाच्या हातात द्यावी याचा निर्णय आधीच घेतलाय असं दिसते. त्यामुळे भरकटलेल्या आणि गोंधळलेल्या विरोधकांनी हा भेटीगाठीचा सिलसिला सुरू केलाय. दुसरी गोष्ट अशी की दिवाळीनिमित्त शिवाजी पार्क भोवती रोषणाई करण्याच्या मनसेच्या उपक्रमाचे उद्घाटन उद्धव ठाकरे करणार आहेत. वास्तविक मागच्या वर्षी उद्धव ठाकरेंच्या पक्षाने याच दीपोत्सवावर आक्षेप घेतला होता. त्यांनी निवडणूक आयोगाला तसं पत्रही लिहिलं होतं. आता त्याच दीपोत्सवाचं उद्घाटन करण्यासाठी ते जाणार आहेत. त्यामुळे निवडणुका येईपर्यंत उद्धव ठाकरेंच्या ढोंगीपणाचे आणखी वेगवेगळे मुखवटे पाहताना आश्चर्य वाटायला नको. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.